सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो जाऊया किचनमध्ये. आज आपण गावरान पद्धतीने एक रस्सा भाजी बनवूया. त्यासाठी इथे मी वडे लालसर होईपर्यंत भाजून काढून घेतले. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून लालसर होईपर्यंत भाजला की आलं आणि लसूण घालायचा आणि हे दोन्ही तिन्ही छान असं लालसर होईपर्यंत भाजून काढून घ्यायचं. त्यामध्येच कांदा घालूया. कांदा मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये कांदा घातला. कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, एकसारखं हलवायचं आणि कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतला की त्यामध्येच कोथिंबीर घातली. तर कोथिंबीर इथे मी धुवून घेतली होती. कोथिंबीरही थोडीशी परतून घ्यायची, म्हणजेच कोथिंबीरचाही कच्चेपणा कमी होतो. तर कांदा आणि कोथिंबीर छान असं परतून झालं की गॅस बंद करून हे सर्व थंड करून घेऊया. तर भाजून घेतलेल्या वड्यापैकी थोडेसे वडे घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे या पद्धतीनं असं बारीक करून घेतलेलं आहे. एका डिशमध्ये काढून ठेवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि खोबरं घालून सुरुवातीला बारीक करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालून हे सर्वांचं छान असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. कढईमध्ये एक मोठी पळी तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरा मोहरी घालूया. व्हिडिओ पाहत असाल तर छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. तर जिरं आणि मोहरी छान असं फुललं की त्यामध्ये वाटण बनवलं होतं ते घालायचं. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यातून वाटण असं हाताने छान असं काढून तेलामध्ये घालत आहे आणि वाटणही एकसारखं हलवत मंद आचेवर छान असं परतून घ्यायचं आहे. तर ही रस्सा भाजी अतिशय सुंदर होते. यामध्ये घट्ट होण्यासाठी शेंगदाण्याचा वापर न करता वडेच आपण थोडेसे बारीक करून घेतलेले आहे. तर एकसारखं हलवत वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. जेवढं वाटण छान परताल तेवढी भाजीला चव छान येते. तर काही मसाले ॲड करूया.
धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि पाव चमचा घरगुती काळा मसाला घातला. तर मसाले घालताना थोडेसे कमीच घालायचे, वडेमध्येही मिरची असतेच. आणि एकसारखं हलवत मसालेही छान असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि लगेचच यामध्ये आता पाणी घालणार आहोत. मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून त्यामध्ये घालायचं, म्हणजे भांड्यातील राहिलेलं वाटणही टाकलं जातं. हलवून घ्यायचं. तर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तर ही भाजी जास्त घट्ट न करता एकदम अशी मध्यम करायची. भाकरीसोबत चपातीसोबत अप्रतिम लागते, खूप भारी होते. वड्याचं बारीक केलेलं पावडर घातली, चवीप्रमाणे मीठ घालून. तर यामध्ये आपण वड्याची पावडर घातलेली आहे, त्यामुळे एकसारखं हलवायचं, कारण ते वड्याच्या पावडरमुळं तळाशी जाऊन बसते आणि गाठीही होऊ शकतात. तर एकसारखं हलवत एक उकळी काढून घ्यायची. तर एक उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये आपण राहिलेले सर्व वडे घालत आहोत. काही भागामध्ये वड्याला सांडगे असेही म्हणतात, पण आमच्या इकडे तर याला वडेच म्हणतो आम्ही. तर वडे घातल्याच्या नंतर मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनटं भाजी छान अशी उकळून घ्यायची. अगदी मस्त अशी चवदार वड्याची रस्सा भाजी बनून तयार होते आणि तीही अगदी गावरान पद्धतीने. भाकरी चुरून घेतली आणि त्यामध्ये ही भाजी घेतली. वरतून लिंबू असेल आणि कांदा असेल तर खूप एक भाकरीऐवजी 2 भाकरी नक्कीच खाणार. तर तुम्ही बघू शकता, आता गॅस बंद केला, मस्त अशी चवदार वड्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली. व्हिडिओ पाहत असाल तर एक लाईक करा, तसेच चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटू असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.